Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आली आहे एक आनंदाची बातमी. <clears throat> मित्रांनो, माझ्या सर्व महिला, सर्व फ्रेंड्स समजून घ्या, मला अत्यंत थ्रोट इन्फेक्शन आहे आणि मला भरपूर असा ताप पण आहे. त्याच्यामुळे थोडासा माझा आवाज जर याच्यामध्ये खराब येत असेल, थोडंसं समजून घ्या आणि ट्राय टू अंडरस्टँड. ओके, तर आनंदाची बातमी आहे या व्हिडिओमध्ये आणि महत्त्वाचे अपडेटसुद्धा मुख्यमंत्री सरकारने दिलेले आहेत. तर याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे अपडेट्स आहे आणि कोणत्या महिला 4500 रुपये सप्टेंबरमध्ये घेण्यासाठी पात्र आहेत, या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेणार आहोत. आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरवर जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. लाडकी बहीण योजना संदर्भामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही समस्या असेल, काहीही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकतात. हेल्पलाईन नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्ही जर तिथले नसाल, कुठलाही असू दे, तुम्ही कुठूनही असू दे, तुम्हाला कोणताही लाडकी बहीण योजनेविषयी प्रॉब्लेम असाल तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकतात. तर जाणून घेऊया सर्व डिटेल्स. महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यातील कपातीची रक्कम तातडीने परत करा असे आदेश श्री हसन मुश्रीफ यांनी दिलेले आहे. ओके, तर बऱ्याच अशा महिलांचे पैसे कट झाले होते कमी बॅलन्स असल्यामुळे, त्यांच्यासाठी हे अपडेट आलेलं आहे. तर कोल्हापूर 10 सप्टेंबर हेम डॉट स या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दिनांक 9 ऑगस्टपर्यंत 9,22,770 अर्ज ऑनलाईन मंजूर करण्यात आले असून आजपर्यंत ऑनलाईन अर्जाचे 99.83% काम पूर्ण झालेले आहेत. तर बघा सर्व माता भगिनी आणि सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्ही बघा की अजूनही सर्वांचे फॉर्म हे मंजूर केले जातात आहे. तर ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म नाही भरले तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरा. तुमच्या हातामध्ये हा संपूर्ण महिना अजून आहे, तर अजूनही वेळ गेली नाही. तुमचे कागदपत्र तयार नसेल तर कागदपत्र तुम्ही जमा करा, गोळा करा. आणि तुम्हाला काही अडचण असेल ना तर मला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला लगेच प्रत्येकाच्या कमेंटला मी लगेच उत्तर दिलेलं आहे आणि मी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सर्व तुमच्या कमेंट्सला उत्तरं देत जाते. त्याच्यामुळे आणि मी रिप्लाय पण लगेच करते तुमच्या कमेंटला. त्याच्यामुळे तुम्हाला कागदपत्रांविषयी काही अडचण आहे का, बँकविषयी काही अडचण आहे का, तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रॉब्लेम असला तरी तुम्ही कमेंट करा, मी तुमच्यासाठी हजर आहे, तुम्हाला मी मदत करायला इथे तयार आहे. तुम्ही कमेंट करा फक्त. तथापि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील अनेक लाभार्थी महिलांना मिळालेल्या अनुदानाची रक्कम मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली तसेच इतर कारणांसाठी बँकांनी कपात करू नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री सरकारने काय सूचना दिलेल्या आहेत सगळ्या बँकांना, कारण की काही महिलांच्या बँकांमध्ये बॅलन्स नसल्याने किंवा कमी बॅलन्स असल्यामुळे त्यांचे जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आले ते कट झाले आणि तेवढा बॅलन्स जेवढा मेंटेन करायचा असतो बँकेच्या नियमाप्रमाणे तेवढा त्यांचा बॅलन्स नव्हता, म्हणून त्यांचे जेव्हा लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँकेत जमा झाले तेव्हा त्यांचे पैसे ते कट झाले. म्हणजे मग महिलांना काय वाटलं की त्यांना 1500 रुपये नाही आले, आहे की नाही? जे हप्ता असतो दर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 1500 प्रमाणे तेवढे पैसे नाही आले असं त्यांना वाटले, पण ॲक्च्युली ते बँकांनी कट केले होते. तर आता सरकारने सर्व बँकांना ही सूचना दिलेली आहे की तुम्ही मिनिमम जरी बँक बॅलन्स असला तरी त्यांचे पैसे कट करू नका. ओके, तर तुम्ही त्याबद्दल चिंता नका करू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची मिनिमम बॅलन्ससह अन्य कारणांनी कपात केलेली रक्कम बँकांनी परत द्यावी. काही बँकांनी कपातीची रक्कम परत केली असून ज्या बँकांनी ही रक्कम परत केली नाही त्या सर्व बँकांनी तातडीने कपातीची रक्कम परत करावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघितलं का तुम्ही, ज्यांनी काही बँकांनी दिलेले आहेत त्यांचे पैसे त्यांना परत केलेले आहेत, पण ज्या बँका राहिल्या आहेत त्या बँकांना पण सूचना केलेली आहे मुख्यमंत्री सरकारने. तर ज्या महिलांचे पैसे कट झाले होते त्या महिलांना पुन्हा त्यांचे पैसे परत मिळतील, है ना. त्याच्यामुळे तुम्ही या विषयावर तुम्ही काही चिंता करू नका. तर मुख्यमंत्री सरकारने आता सगळीकडे आदेश दिलेले आहेत आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, ही समस्या तुमची निवारण झालेली आहे. ओके, तर या बाबतीत तुम्ही चिंता नका करू. तुमचे पैसे कट झालेले असतील तर येतील आणि आता मिनिमम बॅलन्सचा जो प्रॉब्लेम होता तो सुद्धा सरकारने सॉल्व्ह केलेला आहे, तर त्याविषयी तुम्ही निश्चिंत राहा. सर्व बहिणी, सर्व माता भगिनी तुम्हाला कळाले असेलच. हा अपडेट तुम्हाला कळाला का तर तुम्ही कमेंट करा हो म्हणून, होय ना. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ समजत असेल तुम्ही मला कमेंट करा हो म्हणून. जर नाही कळाला तर तुम्ही कमेंट करा. काही प्रश्न असला तरी तुम्ही कमेंट करा. सर्व बँकांनी तातडीने कपातीची रक्कम परत करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. अशा सूचना पालकमंत्री यांनी दिल्या. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा अग्रणी बँकेचे गणेश गोडसे तसेच इतर सर्व बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बघितलं का, सरकारनी त्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांना सांगितलं की माता भगिनींचे असे असे पैसे कट झालेले आहे, तर तुम्ही ते पैसे सगळ्यांना तिथे त्यांनी लगेच सूचना दिल्या आणि तसं सांगितलं सगळ्या बँकांच्या प्रतिनिधींना की तुम्ही कोणत्याही महिलेचे लाडकी बहीण योजनेचे तुम्ही पैसे कट करू नका, कपात करू नका, वजा करू नका. त्यांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांचे त्यांना पूर्ण 100% त्यांची रक्कम त्यांना मिळू द्या, असे सरकारने सूचना सर्व बँकांच्या प्रतिनिधींना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे बघा सरकार तुमच्यासाठी किती किती काय काय करतंय माता भगिनी माझ्या, तर तुम्ही लक्षात घ्या. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. तारीख ठरलेली आहे, आता थेट खात्यात जमा होणार 4500 रुपये. बघितलं का, आता तुमची सप्टेंबर महिन्याची तारीख ठरलेली आहे. तिसरा हप्ता किती तारखेला येणार त्याची तारीख ही फिक्स झालेली आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये अजून एकही रुपया आला नाही त्यांना तीनही हप्त्याची रक्कम ही किती तारखेला येणार त्याची तारीख ही निश्चित झालेली आहे. ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा महिलांच्या बँक खात्यात सप्टेंबरमध्ये पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्यांची एकत्रित रक्कम 4500 रुपये जमा होणार आहे. बघितलं का? सरकार सांगतायत, आपले मुख्यमंत्री साहेब सांगतायत की ज्यांचे सप्टेंबरमध्ये अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना तीनही महिन्याचे 4500 रुपये मिळणार आहे आणि ज्यांचा एकच हप्ता राहिला असेल त्यांना, ज्यांना आधी जुलै आणि ऑगस्टचे पैसे येऊन गेलेत त्यांना फक्त सप्टेंबरचे पैसे सप्टेंबरमध्ये मिळतील आणि ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता नाही मिळाला त्यांना संपूर्ण 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. हे सरकारने किती स्पष्टपणे सगळं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा काही महिलांना प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट करा लगेच. जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यावेळी अनेक महिलांनी कागदपत्र जमा केले नव्हते. अर्ज करण्यासाठी 31 जुलै ही डेडलाईन देण्यात आली होती, परंतु अनेक महिलांना या वेळेत अर्ज करता आले नाही. समजलं का तुम्हाला? जेव्हा ही योजना जुलैमध्ये आली, जेव्हा लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यामध्ये आली तेव्हा जुलै म्हणजे संपूर्ण महिनाभरच ही योजना चालणार होती. 31 जुलैपर्यंतच तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत दिली होती. पण झाले काय, बऱ्याच महिलांचे कागदपत्रच तयार झाले नाही. बऱ्याच महिलांनी कागदपत्र हे तयार केले नाही आणि कागदपत्र जोडलेच नाही. बऱ्याच महिला फॉर्म भरायचे राहून गेल्या, तरी त्यांच्यासाठी मग ही योजनेचं पुन्हा याचा कालावधी वाढविण्यात आला. तर ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा महिलांच्या बँक खात्यात सप्टेंबरमध्ये पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्यांची एकत्रित रक्कम 4500 रुपये जमा होणार आहे. तर मग हे न झाल्यामुळे पुन्हा याची मुदत वाढवली 31 ऑगस्टपर्यंत. 31 ऑगस्टपर्यंत पण नाही झाले, परत बऱ्याचशा महिला परत राहून गेल्या. बऱ्याचशा महिलांचे अर्ज नामंजूर झाले. <clears throat> जसं की मी तुम्हाला मागे सांगितलंच की 27 लाख महिलांचे अर्ज हे का कॅन्सल झाले की त्यांचे आधार बँकेला लिंक नव्हते. तर असे अनेक अडचणी, अनेक कारणे, अनेक प्रॉब्लेम, समस्या आल्यामुळे ही योजना पुन्हा जुलैची ऑगस्ट वाढवली, ऑगस्टची पुन्हा सप्टेंबरमध्ये वाढवलेली आहे. तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये कालावधी आहे, संपूर्ण सप्टेंबर महिना तुमच्या हातात आहे. तर तुम्ही राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना प्लीज हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, सगळ्यांना सांगा.
लाडकी बहीण योजनेची आनंदाची बातमी सगळ्यांना जाऊन सांगा आणि त्यांना सांगा की सप्टेंबर महिन्यामध्ये ही मुदत वाढविलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकतात. तर ज्यांनी अजूनपर्यंत नाही भरला आहे तर प्लीज जाऊन तुम्ही त्यांना जाऊन सांगा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, हा व्हिडिओ त्यांना दाखवा, म्हणजे त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. अहो आज किती कष्ट करावे लागतात बघा, 2 रुपयेसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे हो. तर 4,500 रुपये मिळतील त्या महिलांना की ज्या महिला दिवसभर कष्ट करतात, दिवसभर शेतात जातात, सकाळचे 7 वाजेचे रात्रीचे 6 वाजे संध्याकाळचे 6पर्यंत शेतात कामं करतात, अशा कष्टकरी महिलांनासुद्धा त्याचा लाभ होईल, है ना. आणि ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांना तर येणारच आहेत आणि ज्या राहिल्या आहेत त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत. तर कृपया करून ज्या महिला कष्टकरी आहेत त्यांना प्लीज जाऊन सांगा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ होईल, त्यांनाही पैसे मिळतील, है की नाही. त्यांना कागदपत्र तयार करायला मदत करा किंवा माझे सगळे व्हिडिओ त्यांना सांगा, दाखवा, त्यांना शेअर करा. प्लीज कृपया करून एवढं करा, म्हणजे पुण्याचं कामच आहे हे, है की नाही. ज्या महिलांना लाभ आतापर्यंत नाही झाला आहे त्या महिलांना तुम्ही मदत केली, सांगितलं की तुम्ही पण अर्ज करा, तुम्ही पण फॉर्म भरा, तर त्यांनाही मदत होईल, त्यांच्या खात्यातही पैसे येईल आणि त्यांनासुद्धा सहकार्य लागेल, त्यांचा संसाराला हातभार लागेल, है की नाही. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे एकत्रित पैसे मिळणार आहेत ते 19 सप्टेंबरपर्यंत. बघा तारीख फिक्स झाली म्हणून सांगितले ना, तर ती तारीख आहे 19 सप्टेंबर. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे एकत्रित पैसे मिळणार आहेत. 19 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचे सूत्रांनी माहिती दिली आहे. सरकारने याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही आहे, तर ही तारीख जी दिलेली आहे ती सूत्रांनी सांगितलेली आहे की 19 तारखेपर्यंत, 19 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा होणार, है की नाही. आणि ज्यांच्या खात्यात एकही रुपया नाही आला आहे त्यांना तीनही हप्ते मिळतील आणि ज्यांच्या खात्यामध्ये 2 हप्ते येऊन गेले आहेत, फक्त तिसरा राहिला आहे, त्यांना 19 सप्टेंबरपर्यंत तिसरा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार. आणि अत्यंत महत्त्वाचं, लाडकी बहीण योजना हेल्पलाईन झाली सुरू. लाडकी बहीण योजना याचा लाभ सर्व पात्र महिलांना मिळावा, यावर बँक खात्यात अद्याप पैसे जमा नाहीत, बँकेत जमा झालेले पैसे कपात असतील, असे बऱ्याच अशा अडचणी आहेत. तर महिलांना सांगण्यात आले आहे की लाडकी बहीण योजनेसाठी मंगळवेढ्यात खास मदत कक्ष, अडचणी असल्यास बिनधास्त करा या नंबरवर फोन कॉल. तर <clears throat> मंगळवेढ्यामध्ये मदत कक्ष उभारण्यात आला आहे. मदत कक्ष अवेलेबल झालेला आहे. तर तिथे मदत कक्षामध्ये तुम्हाला आता तुम्ही मंगळवेढ्यामध्ये मदत कक्ष तयार झालेला आहे, तर तिथे तुम्ही बिनधास्त तेथे नंबरवर त्या फोन कॉल करू शकतात. तुम्हाला काही अडचणी असू दे, तुम्ही या नंबरवर तुम्ही फोन करा. हे बघा, हे नंबर आहे. योजनेत येणाऱ्या कोणत्याही त्यांच्या अडचणी सोडविण्याकरिता श्रीमती अनुराधा शिंदे, तुम्ही हे नाव लिहून घ्या, श्रीमती अनुराधा शिंदे, आणि हा नंबर आहे 9423591049 किंवा RY Vijapure यांचा नंबर आहे 9326527044. या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. तर हे दोन नंबर आहे, तुम्ही लिहून घ्या कुठल्या तरी कागदावर, तुमच्या वहीमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या आणि हे नावं पण त्यांचे लिहून घ्या. हे व्यक्ती आणि ह्या व्यक्तींचे दोन्ही नंबर तुमच्याजवळ असू द्या, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा काहीही प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला या नंबरवर संपर्क करता येईल आणि तुमच्या सर्व समस्यांवर तुम्हाला तिथे तुम्हाला विचारणा करता येईल, है की नाही. म्हणजे तुम्हाला ते सगळं सांगतील की तुम्हाला अडचण काय आहे, ते तुम्हाला सांगतील पुढे काय करायचं ते. कोणतीही अडचण असू दे, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण असू दे, पैसे आले नाही आहेत का, कुठलाही मेसेज आलेला आहे, मग पुढे काय करायचं, हे तुम्ही सगळं त्यांना विचारून तुम्ही पुढे फॉलोअप ठेवू शकतात आणि तुम्ही पुढे पुढे लगेच पुढे पुढे तुम्ही घेत जात राहिलात सगळे प्रॉब्लेम सॉल्व करून, तर तुम्हाला या योजनेचा नक्की लाभ होणार. तर या नंबर्सवर तुम्ही संपर्क साधा, है की नाही. आणि बाकी तुम्हाला काही दुसऱ्या अडचणी असतील ना तुम्हाला, तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येते. तर सर्व माझ्या महिला, सर्व माझे फ्रेंड्स, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा माझं चॅनल प्लीज आणि मला सहकार्य करा आणि सर्व गरजू महिला, सर्व कष्टकरी महिलांना हा माझा व्हिडिओ दाखवा, हा माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, त्यांना शेअर करा, <coughs> त्यांना माझा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आपण सगळे आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you.